जिला मी आत्तापर्यंत कधी भेटलो नाही तिच्यासोबत मला असं हे करायचं होतं. सो ते आमचं थोडंफार तिथून चालू झालं आमचं.
वाईट सीरियल प्रमाणे तर ह्याची आई आहे.
जे मला सुधारायचं काम आहे, तर असं मला वाटतंय की मी लगेच नाही सुधारणार, कारण मी आणखीन एक 500-600 एपिसोड घेईन.
हॅलो नमस्कार फ्रेंड्स, मी मज्जाची नीलम साधी माणसं या मालिकेच्या सेटवर आली आहे. निमित्तही खास आहे कारण मालिकेने नुकतेच 100 भाग पूर्ण केलेत आणि त्याच निमित्ताने माझ्यासोबत सत्या आणि मीरा आहेत. कशा आहात तुम्ही दोघे?
आम्ही दोघंही मस्त आहोत.
मस्त.
काय सांगाल, मालिकेचे 100 भाग पूर्ण झालेत, किती आनंद होतोय तुम्हाला?
खरं तर खूप जास्त आनंद होतोय, कारण बघता बघता म्हणजे काही दिवसांपूर्वी आमची मालिका सुरू झाली, पहिला एपिसोड झाला, आम्ही सगळ्यांनी तो एकत्र पाहिला आणि आज मालिकेचा 100वा एपिसोड टेलिकास्ट होतोय. खरंच खूप आनंद होतोय, कारण दिवस कसे संपले कळालं नाही. म्हणजे साधारण 100 एपिसोड नाही म्हटलं तरी एक 4 महिन्याचा एक पिरियड होता. त्यामध्ये आमचं काय म्हणतात, पहिल्यांदा ओळख झाली, पहिल्या दिवशी भेटलो तेव्हापासून आत्तापर्यंतचा प्रवास तसा सपकन डोळ्यासमोरून जातो. सुरुवातीला तितकं नव्हतं, पण आता हळूहळू आम्ही जसं भेटत गेलो, रोज सेटवर येणं झालं आमचं, रोजच्या गप्पा गोष्टी झाल्या, तेव्हापासून आत्ता 100व्या एपिसोडला तुम्हाला कळेल की किती मजा हळूहळू फुलत चाललेली आहे.
तुला काय वाटतं?
ऑब्व्हियसली खूपच छान वाटतंय. कारण जसं आकाश म्हणाला, की पहिल्या दिवसापासून ते आता 100 म्हणजे 100 एपिसोड्स आपल्याला दिसतात, पण त्याच्या मागे आमचं शूटिंग 100 पेक्षा जास्तच दिवस चालू आहे. आणि म्हणजे आपण बोलू शकतो, की year almost start of the year process सुरू झाली होती शोची आणि आता आपण इथे आहोत जिथे ऑलरेडी 100 एपिसोड झाले.
हो.
त्यामुळे हे असं झप करून माझ्या डोळ्यासमोरनं तरी एकदमच क्विक गेलंय.
नाही, तुम्ही बोलताय पहिला दिवस, पहिला दिवस, पहिल्या दिवशी भेटलेला तेव्हा एकमेकांना बघून काय वाटलेलं की अरे ही अशी असेल, अरे ती तो तसा असेल असं?
असं काही डोक्यात ठेवून आम्ही मुळात आलोच नव्हतो की कोण कसं असेल, काय असेल. एक काम आता आपण एकत्र करणार आहोत, ते कसं छान करता येईल त्या यानेच आम्ही सुरुवात झाली आमची. त्यानुसार म्हणजे काय म्हणता येईल त्याला की आमची पहिली भेट झाली, आम्ही लुक टेस्ट होती आमची बहुतेक, तेव्हा आमची पहिली समोरासमोर भेट झाली होती. सो मग तेव्हा आमचं बोलणं झालं नॉर्मल जे काही असतं, काय करणार, कारण
डिरेक्टली आपण ते असे असे वाले फोटोज काढायला लागलेलो डिरेक्टली.
हां तसे पोज वगैरे आमचे चालू होते की म्हणजे जिला मी आत्तापर्यंत कधी भेटलो नाही तिच्यासोबत मला असं हे करायचं होतं. सो ते आमचं थोडंफार तिथून चालू झालं आमचं बोलणं, बॉन्डिंग थोडंफार वाढत गेलं हळूहळू.
पहिला सीन करताना थोडा ऑकवर्डनेस आलेला.
पहिला सीन तर माझा घरात होता आणि पॅडी दादा होता आमच्या बरोबर. त्यामुळे तो तर म्हणजे अगदीच सगळ्यांना म्हणजे यार तू तो मेरी बेटी है टाइप्स वाल्याच ॲटिट्यूडनी लुक टेस्ट पासूनच आमच्या बरोबर वावरत होता. सो हा नव्हता माझ्याबरोबर, पण याच्याबरोबरचा जो पहिला एपिसोड होता, I think असं असतं की आम्हाला एकमेकांचा धक्का लागतो आणि
हां, देवळात शूट होतो आमचं तो.
मी पडते आणि तो झेलतो. तर तो आमचा एक फुल स्टंट मास्टर आणि सगळ्यांना बोलवून ते पडायचं होतं, त्याला धरायचं होतं. तर ते असं आपल्याला ऑकवर्ड वगैरे तर नाही झालं.
हां, ऑकवर्ड मोमेंट अशी आमच्यात झालीच नाही ती.
हां, म्हणजे ते छान होतं ते कोरिओग्राफ्ड पण छान झालेलं आणि ईझी होतं.
छान होऊन गेली.
म्हणजे डे 1 पासून working with him was very easy.
Paddy दादाला मिस करताय?
ऑब्व्हियसली मिस करतो तो.
नक्कीच, नक्कीच.
आता आम्ही ग्रुपवर ते त्याचाच मेसेज आहे, की "अरे वाह! अभिनंदन. <laughs> आता झाले पण 100." मध्ये त्याचा असा मध्ये-मध्ये मेसेज येतो, माझा फोटो किती वेळा दाखवता. <laughs> सो आम्ही अजून पण मिस करतो त्याला.
आम्ही सत्याला मालिकेत बघतो की दारूशिवाय त्याला राहवतच नाही, तर असं खऱ्या आयुष्यात काय आहे तुझ्या की त्या गोष्टीशिवाय तुला राहवत नाही?
खरं तर खऱ्या आयुष्यामध्ये आता मालिकेत आपण दारू वापरतोय किंवा ती गोष्ट आहे त्याच्यामध्ये. पण खऱ्या आयुष्यात माझं असं आहे की मला काहीतरी केल्याशिवाय राहवत नाही. म्हणजे मला शांत बसवत नाही. भलेही मला सुट्टी असू दे, काही काम नसू दे माझ्याकडे, पण माझं सकाळचं उठायचं किंवा झोपायचं टायमिंग ठरलेला असतो माझा दिवसातला. मग त्या पिरियडमध्ये मला काहीतरी करायला लागतं. म्हणजे मी घरात बसलो असेल तर मग कुंड्या काढणं, ती परत रोपं लावणं, काही खराब झालेली वस्तू असेल ती रिपेअर होते का बघणं, मग आणखीन काय काम पेंडिंग असेल तर ते पहिलं करून घेणं. सो या माझ्या अशा डेली रुटीनच्या गोष्टी असतात. त्यामध्ये असं थांबून राहणं मला जमत नाही किंवा ते होत नाही माझ्याकडून.
मीरा आता आम्हाला सुधरवताना दिसणार आहे का त्याला, की ती सुधरवूनच राहणार आहे त्याला आता?
नाही, आता तर दिसायलाच लागली आहे ती, की ती त्याला सुधरवायचा प्रयत्न करतेय, पण त्याला कळू न देता. म्हणजे तसा तो मनाने खूपच चांगला आहे आणि तिला दिसतंय की लोकं त्याचा म्हणजे गैरवापर करून घेतायत. पण त्याच्या कलेने घेऊन आणि त्याला काही गोष्टी एक्झाम्पल्सच्या द्वारे किंवा इनडायरेक्टली सांगणं, असं तिचा जो तो प्रोसेस सुरू आहे, की म्हणजे त्याला त्याचं कळू दे. मी नाही सांगणार की तू असं कर, त्याला त्याचं कळू दे. अशी ती एक प्रोसेस सुरू आहे.
पण या प्रोसेसला आता खरं तर म्हणजे तिच्याकडून ती 100% प्रयत्न करतीच आहे. पण जे मला सुधारायचं काम आहे, तर असं मला वाटतंय की मी लगेच नाही सुधारणार. कारण मी आणखीन एक 500-600 एपिसोड घेईन, तोपर्यंत मी सुधारायला थोडासा स्वतःला वेळ देईन. कारण तेवढीच तुम्हाला ते सीन बघताना म्हणजे ती नसण्यापासून असण्यापर्यंतची जी प्रोसेस असेल ती तुम्हाला पूर्ण बघायला मिळेल की नक्की बिघडलेला ते सुधारला, या गोष्टींमध्ये काय तिची परीक्षा होती किंवा तिच्याकडून काय प्रयत्न केले जातात, हे सगळ्या गोष्टी तुम्हाला बघायला मिळतील.
म्हणजे तो बिघडलेला पण नाहीये, तो लॉस्ट आहे आणि त्याला फक्त तिला बॅक ऑन ट्रॅक आणायचंय. म्हणजे तो वाईट नाहीये, तो लॉस्ट आहे.
मग वाईट कोण आहे?
वाईट सीरियल प्रमाणे तर ह्याची आई आहे, जी मीराला नाही वाटत वाईट ऑब्व्हियसली. ह्याला वाईट ते दिसतं की ती वाईट आहे आणि ती माझ्याबरोबर पण छळ करतीये आणि ह्याला पण ती <chuckles> उठल्या बसता उठता बसता बोलत असते.
छळतीच आहे. <laughs>
पण मीरा अशी आहे की तिला असं वाटतं की प्रत्येक जण काहीतरी जे काही वागतो ते त्याच्या त्याच्या कशामुळे तरी वागत असेल. त्यामुळे तिला ती वाईट नाही दिसत. पण हा तिला कळतं की सासूबाईंना काय की आवडत नाही.
पण आता ही मालिका करताना सत्या ही भूमिका साकारताना एक सवय कोणती तरी अशी अंगवळणी लागली का?
दाढीची असेल.
नाही, दाढीचा म्हणजे दाढी ही म्हणजे आधीच्या शोला सुद्धा दाढी होती, पण इतकी नव्हती. त्यामुळे आता ते थोडंफार मॅनेज करणं, केस, दाढी आणि सत्याच्या काही गोष्टी आहेत वागण्या बोलण्यामध्ये, त्या मी माझ्या आयुष्यात कशा आणता येईल तो प्रयत्न करतोय मी.
<laughs>
हळूहळू ते तितक्या जमलेल्या नाहीयेत मला, पण प्रयत्न करतोय. एक दिवस जमतील मला त्या.
तुमची ऑन स्क्रीन केमिस्ट्री आम्ही बघतोय, बट ऑफ स्क्रीन किती जुळतं?
ऑन स्क्रीन आणि ऑफ स्क्रीन म्हणजे ऑलमोस्ट अशी ऑन स्क्रीन पण अजून फ्रेंडली लेव्हलवरच केमिस्ट्री आहे. सो ऑफ स्क्रीन पण असं खूपच फ्रेंडली लेव्हलवरच आहे आणि तो खूप हेल्पिंग आहे I must say. कारण
कारण तो डब्बा आणतो.
नाही फक्त डबा आणणंच नाही, तो मला मड आयलंडच्या बाहेरपर्यंत पण सोडतो आणि म्हणजे इन जनरल त्याचा स्वभाव हेल्पिंग नेचरचा आहे. म्हणजे मिळून मिसळून राहणारा मुलगा आहे. आणि हां, म्हणजे जस्ट एक जसं आपण two good people meeting each other वाला एक झोन मला वाटतो. <laughs>
तिने तारीफ केली, आता तू पोलखोल कर तिची, असं मी सांगते तुला.
नाही नाही, मी एवढ्यात नाही करणार. <laughs>
म्हणजे करण्यासारखं आहे काही?
नाही नाही, काहीच नाहीये खरं तर. <laughs> कारण तिने आता जेवढी तारीफ केली मला थोडी ती पचवायला किंवा थोडंफार मला त्याचं असं राहू द्या असं वाटतं की छान. मी आत्ता परत काय बोललो तर परत कदाचित वेगळे मुद्दे येतील बाहेर, <laughs> त्यामुळे नको. पण एकंदरीत आमचं छान बॉन्डिंग आहे. आमची काय म्हणता येईल त्याला, जसं मालिकेमध्ये एक फ्रेंड झोनमध्ये आहोत आम्ही, तसंच आम्ही सेटवर सुद्धा हसत खेळत टाइमपास मजा मस्ती करत करत आमचे सीन शूट होत असतात.
हं.
म्हणजे असं नाही की नाही तुझं तू बघ, माझं मी बघतो किंवा असं काय असेल ते.
हं.
तर आमचं असं मिळून मिसळून डिस्कस करून काय तिला वाटलं तर ते सांगत असते, मला काय वाटलं तर काही चुकत असेल तरी आम्ही एकमेकांच्या गोष्टी काय म्हणतात ओपन असतं, त्यामुळे एक्सेप्ट करत असतो.
हं.
त्याच्यामुळे असं तू तू मेवाले आमचं ते झोन नाहीये, पण तू तू मेवाले आमची जी भांडणं किंवा ह्या ज्या गोष्टी आम्हाला सीनमध्ये जास्त फायदा होतो त्या गोष्टींचा, तर ती आमची चालू असते.
हं. हां, चालू असते.
पण आता तुम्ही एवढे सीन एकत्र करता, कधी खरं अशी भांडणं झाली आहेत का की एखाद्या गोष्टीहून असं वादच झालं असं वगैरे?
नाही, अजून तरी नाही.
नाही, अजून तरी नाही.
म्हणजे पुढे होतील?
सांगू शकत नाही म्हणजे हां,
सांगू शकत नाही. हां, म्हणजे मला नाही वाटत की भांडणं झाली तरी.
म्हणजे जसं मालिकेमध्ये दोन टोकाची सत्या आणि मीरा जसे दाखवले, तसं ऍक्च्युअल आयुष्यामध्ये सुद्धा आम्ही खरं तर दोन टोकाचेच आहोत.
हं.
म्हणजे एका मतावरती यायला आम्हाला थोडा वेळ लागतो, पण काय म्हणतात आमचं कोऑर्डिनेशन किंवा काय एका विचारावरती कम्युनिकेशन असल्यामुळे आम्ही सहमत होतो आणि एक लाईन पकडून आम्ही पुढे जातो.
हं. हं. कम्युनिकेशन हां. येतो. हो. हं.
असा एखादा कोणता सीन आहे का जो शूट करताना असं खूप जवळचं वाटतं?
जवळचं वाटलं होतं.
खरं तर तसे काय म्हणतात, प्रत्येक सीनच जवळचा वाटून जातो, कारण मालिकेचा विषयच इतका साधा आणि सिंपल आहे, जो प्रत्येक व्यक्तीच्या आयुष्यात घडून गेलेली गोष्ट असते किंवा ती घडणार असते.
हां.
त्याच्यामुळे साहजिकच आम्ही सुद्धा माणूस असल्यामुळे आम्हालाही त्यातल्या एखाद दुसऱ्या गोष्टी, अरे या आपल्याच आहेत किंवा या आपल्यासोबत घडाव्या, इतक्या त्या साध्या सरळ गोष्टी असतात. त्याच्यामुळे त्या वाटून जातात कधी-कधी.
हां, तसं होतं.
तुमच्या दोघांसोबत बाकीच्यांसोबत म्हणजे सुप्रिया ताईने तर आमच्या याच्यात पोलखोल केली की कोण कसं आहे, कोण किती बिनधास्त आहे. तर तुमचा बाकीच्यांसोबतचा बॉन्ड किती जुळतो आणि सेटवर किती धमाल मस्ती करतात?
जे बाबा दाखवलेत म्हणजे ह्याचे बाबा जे दाखवलेत ते खऱ्या आयुष्यात पण तसेच आहेत. म्हणजे लिटरली ऑन स्क्रीन आणि ऑफ स्क्रीन त्याला उचलून इकडे इकडनं तिकडे असं ठेवू शकतो, इतका तो खरंच तसा आहे, गोड एकदम.
<chuckles> असा एकदम गोड-गोड आहे असा.
तर येस, माझे सीन्स जास्त करून ह्याच्याबरोबर असतात, सुप्रियाताई बरोबर असतात आणि बाबांबरोबर असतात. आणि तेच सगळेच इतके म्हणजे रिअल, लाईक रिअल आहेत की असं कुठलं उगाच आव आणणं कुठल्या गोष्टीचं असं नाहीये. त्यामुळे going very well. <chuckles>
असंच तुमचं सगळं चांगलं चालत राहो आणि असे खूप सारे तुमचे <laughs> भाग येऊ देऊ. खरंच thank you so much. तुम्हाला all the best.
Thank you.
Marathi चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकन दाबायला विसरू नका.